नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. हे पहा, हे अर्धा किलो आवळे आहेत. या आवळ्याचा आपण मोरावळा करणार आहोत. यालाच आवळ्याचा मुरांबा असंही म्हणतात. आता हे स्वच्छ धुवून घेऊया आणि हे डाग जे पडलेले आहेत हे सालाने काढून घेऊया. हे पहा, आवळे स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याचं हे असं देठ असतं तेही काढून घ्यायचं आहे आणि त्याला असे कोचे मारून घ्यायचे आहेत. हे नसेल तुमच्याकडे सालानं असं तर आपला फोर्क असतो, काटेरी चमचा, त्यांनी किंवा टूथपिक असतं आपलं, त्यांनी असे टोचे मारून घ्यायचे. म्हणजे काय होईल, पाक जो आपण बनवणार आहोत आवळ्याचा तो आतपर्यंत शिरेल. तर मी हे सगळे असे आवळे कोचे मारून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि हाईप असंही बटन असतं, तिथेही क्लिक करायला विसरू नका. हे पहा, असा फोर्क असेल तर त्यांनी सुद्धा तुम्ही याला टोचे मारून घेऊ शकता. म्हणजे काय होईल की आपण जो पाक करणार आहोत ना, ज्या पाकामध्ये आवळे टाकणार आहोत तो पाक चांगला आतपर्यंत शिरेल. आता हे सगळे आवळे कोचून झाले ना की आपल्याला याच्यामध्ये पाणी, पूर्ण आवळे बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे आणि ही एवढी तुरटी आणि हा चुना, आपला खाण्याचा चुना असतो तो पाण्यामध्ये घालून मिक्स करून ठेवायचा आहे. आवळ्यामध्ये जे सगळे औषधी गुणधर्म आहेत ना ते सगळे आपल्याला पित्तावर खूप उपयोगी आहे. म्हणजे तुम्हाला पित्ताचा जर त्रास होत असेल तर हा मोरावळ्याचा रोज एक आवळा खाल्ला तुम्ही तरी तुम्हाला आराम पडून जाईल. तुरटीच्या आणि चुन्याच्या या पाण्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 दिवस हे आवळे ठेवायचे आहेत. कोचून घेतले आणि पाण्यात घातलेले आहेत. आता आपण काय करूया, ही एवढी तुरटी आहे तर याच्यातली एवढी काही लागणार नाहीये. हे पहा, एवढे 2 खडे हे टाकूया. आणि चुना, हा खाण्याचा चुना असतो, निवळी म्हणतात त्याला चुन्याची, तर ही पण थोडीशी टाकून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित ढवळायचं आहे, मिक्स करायचं आणि आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. हा जो मोरावळा आपला बनणार आहे तो आपल्याला पित्तावर बहु उपयोगी आहे, त्याच्यामुळे मी ही पद्धत दाखवत आहे. नाहीतर दुसरी पद्धत एकदम सोपी आहे. आवळ्याला असे कोचे मारून घ्यायचे, वाफवून काढायचे आणि सरळ डायरेक्ट साखरेच्या पाकात घालून वेलची केशर घालायचं. तो एक साधा प्रकार आहे मोरावळ्याचा.
हा थोडासा कॉम्प्लिकेटेड म्हणजे फक्त तुम्हाला काय करायचं आहे की 24 ते 36 तास हे भिजत ठेवायचं आहे. हे पहा, हे आवळे तुरटीच्या आणि चुन्याच्या पाण्यामध्ये ठेवून 40 तास झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. इथे मी स्टीमरमध्ये पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी काढून टाकते आणि एका पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आवळे याच्यामध्ये सगळे मी काढून घेतले आहेत. पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे 10 ते 12 मिनिटाकरता वाफवून घ्यायचे आहे. 10 ते 12 मिनिटापेक्षा जास्त ठेवायचं नाही, नाहीतर मग आवळे असे आतनं असे उकलून निघतील आणि मग पूर्ण अखंड आवळा आपला राहणार नाही, त्याचं बी आहे ते बाहेर पडेल. आपले आवळे अर्धा किलो आहेत, तर त्यासाठी आपल्याला साखर 1 किलो घ्यायची आहे, कारण आवळे आंबट असतात ना, त्याच्यामुळे आंबट तुरट अशी चव असते आवळ्याची, त्याच्यामुळे आपल्याला साखर त्याच्या डबल घ्यायची आहे. आता 1 किलो साखरेमध्ये मी पाणी घालून घेते. हे 1 ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला याचा घट्ट पाक करून घ्यायचा आहे. थोडी गॅसची फ्लेम वाढवते मी. आपला मध कसं असतो घट्ट, तसा तेवढा कन्सिस्टन्सीचा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आपले आवळे सुद्धा वाफवून झाले आहेत. मी गॅस ऑफ केला आहे, झाकूनच ठेवूया. आत्ता साखर सगळी विरघळलेली आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये मी काय करते आता एक दालचिनीचा तुकडा, हे 3 लवंग आणि काळी मिरी टाकून घेते. आता याचा चांगला पाक होऊन द्यायचा आहे आपल्याला. हे पहा, आपला हा पाक झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आवळे सोडून घेऊया. हे उकडलेले आवळे आहेत, हे सगळे या पाकामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता आवळ्यामुळे काय होईल, याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होईल, पाक थोडासा पातळ होईल आपला. आता आपण हे परत त्याच्यामध्ये आटवून घ्यायचं आहे आणि हा जो पाक आहे आपला मधासारखा कन्सिस्टन्सी झाली पाहिजे त्याची. आवळे त्यात मुरल्यानंतर ना पाक सुद्धा खूप औषधी आहे. तो पाक जरी चमचाभर घेतला तुम्ही तरी पित्तावर गुणकारी आहे.
हा आत्ता आपल्याला असा छान पांढरा पांढरा पिवळसर कलर दिसत आहे, पण हा जसजसा मुरत जाईल ना कालांतराने काळा पडत जातो. तर जेवढा तो काळा पडेल जसा तर चांगला मुरलेला तो जास्त औषधी गुणधर्म त्यात असतात. काळा झाला म्हणून घाबरून जाऊन फेकून वगैरे देऊ नका, उलटा तो चांगला असतो. हे पहा, याला आता एक उकळी आली आहे. हे पहा, आपला हा आता आवळ्याचा मोरावळा झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि गॅस बंद करून आपल्याला ही अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं केशर त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे आणि हा पूर्ण थंड करायचा आहे. याला 3 ते 4 तास लागतील थंड व्हायला. थंड करायचा आणि मग कोरड्या स्वच्छ बरणीमध्ये भरून ठेवायचा, वर्षानुवर्ष टिकतो. चला आता हा मोरावळा तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि याचा आनंद घ्या आणि मला कमेंट करायला विसरू नका की तुमची पण रेसिपी कशी झाली होती आणि तुमची जर याच्यापेक्षा काही वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगू शकता. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.